नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या तरुण उद्योजक या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तसेच आज आपण एक नवीन व्हिडिओ आणलेला आहे. MPSCच्या जागा निघालेल्या आहे मित्रांनो, गट बसाठी. तो आपण GR बघू चला. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागाअंतर्गत खालील संवर्गातील एकूण 282 पदांचे भरतीकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील एकूण 37 जिल्हा केंद्रावर घेण्यात येईल. प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गातील पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे, तो बघू मित्रांनो आपण. सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित. मित्रांनो, तिथं प्रवर्ग दिली आणि पदसंख्या दिली आहे, बघून घ्यायचे. दुसरं आहे मित्रांनो, राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित, एकूण 279 पदे आहे मित्रांनो. तिथे बघू शकता, प्रवर्ग दिली आहे, पदसंख्या दिली. अ जा म्हणजे अनुसूचित जाती 78 जागा आहे, अनुसूचित जमाती 3 जागा आहे, वीचा 11 जागा आहे, भ ज. आपण त्यानुसार आपल्या कॅटेगरी कोणती काय आहे त्यानुसार आपण आज जागा बघून घ्यायची आहे. एकूण 279 पदं आहे मित्रांनो. दिव्यांगांसाठी मित्रांनो 11 पदे राखीव आहे, त्यातली 3 पदे अंध अल्पदृष्टी ब्लाइंड लो विजन, 3 पदे कर्णबधिरता अथवा ऐकू येण्याची दुर्बलता डिफ हेड हिअरिंग, 3 पदे अस्थिव्यंगता मेंदूचा पक्षाघात सेरेब्रल पाल्सी कुष्ठरोगमुक्त लेप्रोसी कल्ट शारीरिक वाढ खुंटणे ड्वार्फिझम आम्ल हल्लाग्रस्त ॲसिड अटॅक विक्टिम्स स्नायू विकृती मस्क्युलर डायट्रोफी 2 पदे स्वमग्नता मंदबुद्धी किंवा आकलन क्षमतेची कमतरता विशिष्ट शिक्षण अक्षमता स्पेसिफिक लर्निंग डिसेबिलिटी मानसिक आजार मेंटल इलनेस तसेच बहिरेपणा व अंधत्वासह एकापेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्व. अनाथसाठी एकूण 3 पदे आहे, 2 पदे संस्थात्मक, 1 पद संस्थाबाह्य. मित्रांनो, संयुक्त पूर्व परीक्षेच्या निकालाद्वारे मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांकरता मुख्य परीक्षेचा दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज सादर करण्याचा दिनांक आणि कालावधी बघूया आपण. अर्ज सादर करण्याचा कालावधी मित्रांनो दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी चालू होणार आहे आणि दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी त्याचं संपणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक पण दिलेला आहे.
बघू शकता मित्रांनो, भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक पण दिला आहे, 23 ऑगस्ट 2025. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये. मित्रांनो, पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी. पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे. प्रस्तुत परीक्षेमधून भरण्यात येणाऱ्या विविध संवर्गापैकी जाहिरातीच्या दिनांकापर्यंत प्राप्त झालेली पदे प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केली आहेत. जाहिरातीमध्ये नमूद संवर्गातील पदाव्यतिरिक्त प्रस्तुत परीक्षेमधून भरण्यात येणाऱ्या उर्वरित संवर्गातील पदाचा नंतरच्या टप्प्यावर समावेश होण्याची शक्यता आहे. त्यानुसार पूर्वपरीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत कालावधीपर्यंत संबंधित विभागाकडून सुधारित अतिरिक्त मागणीद्वारे प्राप्त होणारी सर्व पदे संवर्ग पूर्वपरीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील व अशा सुधारित अतिरिक्त मागणीपत्रांचा तपशील पूर्वपरीक्षेचा निकाल प्रसिद्ध करण्यापूर्वी प्रसिद्ध करण्यात येईल. त्याच्या आधारे प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या पदाकरता भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. मित्रांनो, खाली बघू शकता, त्यांनी भरपूर अशी माहिती दिलेली आहे. आपण तो PDF open करून बघायचा आहे. मित्रांनो, आरक्षणावाईज दिलेलं आहे, खेळाडू आरक्षण पण दिलेलं आहे त्याच्यात, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, पदाचे नाव सहाय्यक कक्ष अधिकारी, शासन आदेश आहे, पात्र दिव्यांगत्वाचा प्रकार आहे, बघून घ्यायचे. राज्य कर निरीक्षक, शासन निर्णय. मित्रांनो, दिव्यांग व्यक्तीची संबंधित संवर्ग पदाकरता पात्रता शासनाकडून वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार राहील. दिव्यांग व्यक्तीसाठी असलेली पदे भरावयाच्या एकूण पदसंख्यापैकी असतील. दिव्यांग व्यक्तीसाठी आरक्षित पदावर शिफारस करताना उमेदवार कोणत्या सामाजिक प्रवर्गातील आहे याचा विचार न करता दिव्यांग गुणवत्ता क्रमांकानुसार त्याची शिफारस करण्यात येईल. संबंधित दिव्यांगत्वाचा प्रकार किमान 40% दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र धारक उमेदवार व्यक्ती आरक्षण तसेच नियमानुसार अनुज्ञेय सोयी सवलतीसाठी पात्र असतील. बघून घ्यायचा मित्रांनो, व्यवस्थित आपला फॉर्म फिलअप करायचा आहे.
मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या उपरोक्त नमूद दिनांक 27 जून 2024 रोजीच्या परिपत्रकाद्वारे दिव्यांग व्यक्तींना आरक्षणासह सर्व सुविधा व लाभ मिळवण्यासाठी केंद्र शासनाच्या स्वावलंब पोर्टलवरून वितरित केलेले दिव्यांग प्रमाणपत्र व वैश्विक ओळखपत्र UDID card आयोगाच्या आयोजित सर्व पदभरतीकरता अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला असून याबाबत दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. बघून घ्या मित्रांनो, पूर्ण PDF बघून घ्या, जेणेकरून आपला फॉर्म फिलअप करताना चुकणार नाही. मित्रांनो, आपण वेतन श्रेणी बघू, म्हणजेच आपल्याला जे काम करायचं आहे त्याचा मिळणारा आपला तो मोबदला असेल तो बघू. सहाय्यक कक्ष अधिकारी संवर्गासाठी मित्रांनो रुपये 44,900 ते 1,42,400 व इतर संवर्गासाठी 38,600 ते 1,22,800 अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते. पात्रता मित्रांनो, भारतीय नागरिकत्व पाहिजे. वयोमर्यादा दिलेली आहे मित्रांनो. विविध अराजपत्रित प्रवर्ग उपप्रवर्गासाठी किमान व कमाल वयोमर्यादा दाखवलेली आहे, आपण ते बघू. मित्रांनो, सहाय्यक कक्ष अधिकारी व राज्य कर निरीक्षक वयोमर्यादा गणण्याचा दिनांक 1 नोव्हेंबर 2025 आहे. किमान मागासवर्गीय 18 दिलेले आहे, अमागाससाठी 38, मागासवर्गीय अनाथ 43, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी अमागाससाठी 43 दिले आहे, मागासवर्गीयसाठी 43 दिलेले आहे. मित्रांनो, बघून घ्या. माजी सैनिक आणि बाणी व अल्पसेवा राजविष्ट अधिकारी अमागाससाठी 43 आहे आणि मागासवर्गीयसाठी 43 आहे. दिव्यांग उमेदवार वयाच्या 45 वर्षापर्यंत आहे. विहित वयोमर्यादा इतर कोणत्याही बाबतीत शिथिल केली जाणार नाही. मित्रांनो, शैक्षणिक अर्हता बघू आपण. संविधानिक विद्यापीठाची पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असणारी शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही तत्सम अर्हता. पदवी परीक्षेस बसलेले उमेदवार प्रस्तुत संयुक्त पूर्व परीक्षेत तात्पुरते पात्र असतील, परंतु संयुक्त पूर्व परीक्षेच्या निकालाआधारे संबंधित संवर्गाकरता घेण्यात येणाऱ्या मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांनी संबंधित संवर्गाच्या मुख्य परीक्षेकरता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील.
मित्रांनो, इंटर्नशिप किंवा कार्यशाळेतील कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदवीधारकांनी ही अट मुख्य परीक्षेचे अर्ज स्वीकारण्याच्या विहित अंतिम दिनांकापर्यंत पूर्ण केली असली पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. मित्रांनो, अर्हता पात्र करण्याचा दिनांक मुख्य परीक्षेकरता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी विहित शैक्षणिक अर्हता धारण केलेली असणे अनिवार्य आहे. निवड प्रक्रिया दिली मित्रांनो. जाहिरातीमध्ये नमूद अर्हता पात्रविषयक अटी किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार शिफारसीसाठी पात्र असणार नाही. सेवा भरतीची संपूर्ण प्रक्रिया खालील सेवा नियम अथवा तदनंतर शासनाकडून वेळोवेळी करण्यात येणाऱ्या सुधारणा तसेच आयोगाकडून वेळोवेळी सुधारण्यात येणाऱ्या कार्यनियमावलीत तरतुदीनुसार राबवण्यात येईल. सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित सेवा प्रवेश नियम 2018. राज्य कर निरीक्षक विक्री कर निरीक्षक गट ब अराजपत्रित सेवा प्रवेश नियम 2021. परीक्षेचे टप्पे बघू मित्रांनो. मित्रांनो, सहाय्यक कक्ष अधिकारी व राज्य कर निरीक्षक टप्पे, संयुक्त पूर्व परीक्षा व मुख्य परीक्षा. संयुक्त पूर्व परीक्षेचे एकूण 100 गुण, मुख्य परीक्षेचे गुण एकूण 400 गुण. महाराष्ट्र गट ब व अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षा. मित्रांनो, आयोगाच्या संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रस्तुत परीक्षेच्या परीक्षा योजना पद्धतीनुसार पूर्व परीक्षेचा निकाल व मुख्य परीक्षेची अंतिम निकाल प्रक्रिया राबवण्यात येईल. मित्रांनो, मुख्य परीक्षेस प्रवेश. मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी आयोगाकडून निश्चित केलेल्या गुणांच्या सीमारेषा व मर्यादेनुसार संबंधित संवर्गाच्या मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी अर्हता प्राप्त ठरणाऱ्या तसेच जाहिरात अधिसूचनेतील तरतुदीनुसार आवश्यक शैक्षणिक अर्हता व अन्य अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारास संबंधित मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र समजण्यात येईल. मुख्य परीक्षेकरता आयोगाच्या कार्यालयाकडून अधिसूचना निर्गमित झाल्यानंतर आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावर मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र उमेदवारांना त्यांच्या प्रोफाईलद्वारे अर्ज करता येईल. त्यावेळी मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी आयोगाने विहित केलेल्या पद्धतीने परीक्षा केंद्र निवडून परीक्षा शुल्क विहित मुदतीत सादर करणे आवश्यक राहील. त्याशिवाय उमेदवारास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र समजण्यात येणार नाही. ती काळजी घ्यायची मित्रांनो. संबंधित संवर्गाच्या संयुक्त मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारास स्वतंत्रपणे अर्ज सादर करून विहित परीक्षा शुल्क भरावे लागेल.
मित्रांनो, पूर्व परीक्षेकरता अर्ज करण्याची पद्धत, अर्ज सादर करण्याचे टप्पे खाली दिले आहे. मित्रांनो, आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीवर यापूर्वी विहित पद्धतीने नोंदणी केली नसल्यास नोंदणी करून खाते प्रोफाईल तयार करणे, खाते तयार केलेले असल्यास ते अद्ययावत करण्याची आवश्यकता असल्यास अद्ययावत करणे. मित्रांनो, आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरील उमेदवारांच्या खात्यातील KYC करण्याकरता आयोगाच्या संकेतस्थळावरील क्रमांक ADR 2425 CR 06/2025 दिनांक 20 जून 2025 रोजीच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे विहित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही पूर्ण करण्याकरता स्वतंत्रपणे कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल. सदर कालावधीमध्ये खात्याची KYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य राहील. मित्रांनो, विहित कालावधीमध्ये पद्धतीने पुढीलप्रमाणे लागू असेल, त्यानुसार आवश्यक कागदपत्रे अपलोड करून सादर करणे, जिल्हा केंद्र निवड करणे. बघून घ्यायचं आहे मित्रांनो, आपण जे डॉक्युमेंट अपलोड करू ते पण चेक करून घ्यायचे व्यवस्थित आहे की नाही. त्यांच्या डॉक्युमेंटच्या ज्या काही फाईल असेल त्या KBमध्ये किमान किती पाहिजे, कमाल किती पाहिजे, आपण ते बघून घ्यायचं आहे. फॉर्मॅट कसा पाहिजे, PDF पाहिजे का कसा पाहिजे, चेक करून घ्यायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, सर्वसाधारण अर्ज फक्त आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येईल. अर्ज सादर करण्याकरता संकेतस्थळ दिलं आहे mpsconline.gov.in. अर्ज सादर करण्याचा सविस्तर सूचना आयोगाच्या mpsconline.gov.in तसेच mpsc.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत, ते चेक करून घ्यायचे आहे. आयोगास अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीचा परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. जिल्हा केंद्र निवड. प्रस्तुत परीक्षेकरता विविध जिल्हा केंद्राचा तपशील आयोगाच्या संकेतस्थळावरील सदर परीक्षा योजना पद्धती या सदरामध्ये उपलब्ध आहे. अर्ज सादर करताना जिल्हा केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. मित्रांनो, जिल्हा केंद्र बदलाबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य करण्यात येणार नाही. त्यामुळं आपण जे सेंटर निवडणार आहोत ते आपण आपल्या जवळच्या हिशोबाने आपण चेक करून घ्यायचं आहे, मग तेव्हाच आपण सिलेक्ट करायचं आहे. परीक्षा शुल्क फी दाखवलेली मित्रांनो, अमागाससाठी 394 आहे, मागासवर्गीय अनाथ त्यासाठी 294 आहे, अमागाससाठी 294 बघून घ्यायची आहे.
मित्रांनो, परीक्षा शुल्क ना परतावा, नॉन रिफंडेबल आहे. अर्ज सादरीकरणाचे टप्पे पूर्ण झाल्यावर उपलब्ध होणाऱ्या सबमिट अँड पे फीज या बटनावर क्लिक केल्यानंतर किंवा मुखपृष्ठावरील माझे खाते सदर खालील अर्ज केलेल्या पदांच्या यादीतील फीज not paid अशी सद्यस्थिती लिहिलेल्या जाहिरात पद परीक्षेकरता पे नाव या लिंकवर क्लिक करून परीक्षा शुल्काचा भरणा करता येईल. ऑनलाईन पद्धतीने करून द्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, आपलं जे प्रवेशपत्र आहे ते परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्रे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या, मित्रांनो, जी साईट सांगितली mpsconline.gov.in या साईटवरती उमेदवाराच्या प्रोफाईलद्वारे परीक्षेपूर्वी साधारण 7 दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. त्याची प्रत परीक्षेपूर्वी डाउनलोड करून घेणे व परीक्षेच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील मित्रांनो. मित्रांनो, परीक्षेच्या वेळी आपण जाताना आपले एक ओरिजिनल ID सोबत ठेवायची. स्वतःचे आधार कार्ड असेल, ओळखपत्र, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र असेल, पासपोर्ट असेल, पॅन कार्ड असेल किंवा स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स असेल, कोणतेही एक मूळपत्र जवळ ठेवायचं आहे. मित्रांनो, चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, त्यामुळं आपण लवकरात लवकर फॉर्म भरून द्यायचा आहे, जेणेकरून आपलाही नंबर लागेल, आपणही गव्हर्मेंटमध्ये आपण लागून जाऊ. पेमेंटही चांगलं आहे मित्रांनो, आपला अभ्यास बी चांगला आहे आणि आपण कंटिन्यू अभ्यास करत राहा मित्रांनो. पेपर आत्ता फॉर्म भरतो, नुसतं फॉर्मच नका भरू, तर अभ्यास पण करा. आपलाही नंबर गव्हर्मेंटच्या यादीत येईल, नक्कीच येईल मित्रांनो. हेच दिवस आहे आपले. चला तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.